डायव्हर्सिटी वाचवण्यासाठीचे प्रकल्प आंतरराष्ट्रीय पातळीवरचे निधी घेऊन केल्या जातात, त्याच्यामध्ये बायकांना निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी करून घ्या. सुरू झाली की ज्या गुमान गुमान घरामध्ये बसून बोलतायत ना, गुमान गुमान टीव्ही समोर शेंगा सोडत बसले आहे ना, गुमान गुमान कालवं घालत बसले आहेत ना, त्या बायकांनी आता ओसरीवर नाही, चावडीवर येऊन मोठ्या मोठ्याने बोलायचंय. पोटातलं जे ते ओठात आणायचंय.
स्वतः शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांना मानणारी एक कार्यकर्ती आहे. पण वैशालीताई ठोसर मॅडम, माझ्या मनात कायम विचार यायचा की नुसता हार तुरा वाहून फायदा काय? खऱ्या अर्थाने जो विचार आहे तो आपण कृतीत आणला पाहिजे आणि
लेक शिवबाची या अंतर्गत आपण महिला बचत गटांचे मेळावे घेतोय. या मेळाव्यांना खूप सुंदर असा प्रतिसाद महिलांचा मिळतोय. ग्रामीण भागातल्या महिला एवढ्या मोठ्या संख्येत बाहेर येत आहेत, व्यक्त होत आहेत. त्यांना वैचारिक काहीतरी शिकायचं आहे, पुढे यायचं आहे, ऐकायचं आहे, बोलायचं आहे. आता त्यांचे गोष्टी त्यांना पोटात नाही ठेवायच्या आहेत, ओठावर आणायच्या आहेत. हे बघून मला फार आनंद झाला. मी माझ्या समाजकारणात, राजकारणात कायमच एक महिला असल्यामुळे महिलांच्या पाठीशी ठामपणे उभी राहणार, त्यांच्या प्रश्नांच्या पाठीशी उभी राहणार. आज आपण परिस्थिती बघतो, जेव्हा मुली शाळेत नाही जायच्या तेव्हा महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी एक पाऊल उचललं. त्यांना अगदी सावित्रीबाई फुलेंना एक महिला असून सुद्धा त्यांच्यावर शेण फेकलं लोकांनी, पण त्या थांबल्या नाही. त्यांनी मुलींना शाळेपर्यंत नेलं. मी त्यांना आदर्श मानते आणि मला सुद्धा महिलांना चांगले विचार द्यायचे, त्यांना स्वावलंबी बनवायचे आणि त्यांच्यासाठी चांगलं काम करायचं आहे, तरुणांसाठी चांगलं काम करायचं आहे. लेक शिवबाची जे आम्ही मेळावे घेतोय त्याचा संदेश हाच आहे की लाडक्या माझ्या बहिणींना स्वावलंबी बनवण्याचा. आणि हा सुरक्षिततेचा जो प्रश्न आहे, म्हणजे आपण बदलापूरची घटना बघतो किंवा इतर घटना बघतो, या बाबतीत सुद्धा आम्ही चर्चा करतो, विचारविनिमय त्या मेळाव्यांच्या माध्यमातून आम्ही करताना दिसतो. शेतकरी कामगार पक्षसुद्धा कायमच महिला शक्तीच्या पाठीशी मोठ्या प्रमाणात उभा राहिलेला आहे आणि यापुढे सुद्धा राहीन. आणि मी एक कार्यकर्ती म्हणून सुद्धा महिलांच्या पाठीशी, महिलांच्या सोबत आहे.